फायनान्स विभाग आहे, त्याच्यामुळं आपल्याला जरा झुकतं माप मिळतं. परंतु हे पुढं टिकेल नाही टिकेल माहिती नाही, पुढचं कुणी सांगितलं. मी मागाशी दूध संघाच्या मिटिंगला थोडं कडक बोललो, तसं नाईलाज असतो, बोलावं लागतं. शेवटी आपल्या संस्था ताकदवान झाल्या पाहिजे, आर्थिक त्या सक्षम झाल्या पाहिजे. ठीक आहे, आज अजित पवार मंत्रिमंडळात आहे, त्याच्या हातामध्ये आज राज्य सरकारचं फायनान्स विभाग आहे, त्याच्यामुळं आपल्याला जरा झुकतं माप मिळतं. परंतु हे पुढं टिकेल नाही टिकेल माहिती नाही, पुढचं कुणी सांगितलं. पण त्या निमित्तानं आपल्याही संस्था, खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी, बारामती बँक, अशा या सगळ्या संस्था, माळेगाव कारखाना, छत्रपती सोमेश्वर कारखाना, छत्रपती कारखाना, हे पण ताकदीचे झाले पाहिजेत. तिथं कुठं चुका होत असतील तर दुरुस्त केल्या पाहिजेत. काहींना जर थोडंसं मी मागाशी दूध संघाच्या मिटिंगला थोडं कडक बोललो, तसं नाईलाज असतो, बोलावं लागतं. अजून काही नवीन नवीन झाडं कशी लावता येतील, सुधारणा कशा करता येतील.